गावठी बनावटी पिस्तूलसह आरोपीला एलसीबी यवतमाळने केले जेरबंद. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 22 जुलै रोजी पुसद तालुक्यातील वडगाव येथून एका युवकाला देसी पिस्तूलसह जेरबंद केले. गौरव विनोद चव्हाण, वय 20 वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी गावठी बनावटीची पिस्तूल जप्त केली आहे. एलसीबी यवतमाळला गुप्त बातमीद्वारे माहिती कळाली होती की मौजे वडगाव, तालुका पुसद येथील गौरव विनोद चव्हाण याच्याकडे गावठी बनावटीची देशी कट्टा असून तो मांगीलाल दादा नगर, विटावा वॉर्ड, पुसद येथे आलेला आहे. या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी पथकाचा शोध घेऊन पोलीस पथकाने त्याचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून मिळालेल्या गावठी बनावटीचे देशी कट्ट्याबाबत विचारपूस केली असता त्याने हा देशी बनावटीचे पिस्तूल त्याचे मित्र शैलेश प्रल्हाद चव्हाण, वडगाव याच्याकडे दिले असल्याची माहिती दिली. वडगाव येथे पोहोचून पोलिसांनी शैलेश प्रल्हाद चव्हाण, 24 वर्ष, वडगाव यालाही ताब्यात घेत त्याच्या घरात लपवून ठेवलेला गावठी बनावटीचा देशी कट्टा पंचांसमक्ष जप्त केला. आरोपींना विचारणा करण्यात आली असता सदर शस्त्र मित्र अतिश उर्फ कावा विनोद राठोड, राहणार वडगाव याने त्यास दिले असून देशी कट्ट्याचे 2 राऊंड त्याच्याकडे आले असल्याची माहिती दिली. सदर इसम कामानिमित्त पुणे येथे गेला असल्याची माहिती समोर आली. या गावठी बनावटीचा देशी पिस्तूल बाळगणारे गौरव विनोद चव्हाण, 20 वर्ष, वडगाव पुसद, जिल्हा यवतमाळ, शैलेश प्रल्हाद चव्हाण, 24 वर्ष, वडगाव पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडून 2 मोबाईल, एक गावठी बनावटीचा देशी कट्टा असा एकूण 60,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करून पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला असून इतर आरोपी आतिश उर्फ कावा विनोद राठोड, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या तिघांविरुद्ध पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अति पोलीस अधीक्षक शंपकंज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकाते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात API Gajanan Gajbhare, police अधिकारी रेवण जागृत, कर्मचारी तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकर यांनी केली.